एमएचटी- सीईटीचा निकाल आज जाहीर होणार आहे. या महत्त्वाच्या बातमीसह साहित्य अकादमीचे पुरस्कार जाहीर झाले आहेत. यामध्ये समशेर, भूत बंगला आणि उसवण या साहित्य कृतींची निवड झाली आहे. याचबरोबर भारतात टारझन नावाच्या ड्रायव्हरलेस मेट्रो रेल्वेचं सुद्धा लवकरच उद्घाटन होणार आहे. तसंच शुभमन गिलनं रोहित शर्माला अनफॉलो केलंय आणि तो लवकरच मायदेशात परतणार आहे. या बातम्यांसह संजय लीला भन्साळीनं अमिषा पटेलला करिअरच्या सुरुवातीलाच दिला होता रिटायर होण्याचा सल्ला. ही बातमी आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 16 जून, वार रविवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे आज जाहीर होणाऱ्या सीईटी निकालाची. Maharashtra health and technical common entrance test अर्थातच एमएचटी सीईटीचा निकाल आज जाहीर होणार आहे. महाराष्ट्र राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षामार्फत ही घोषणा करण्यात आलेली आहे. 2024-25 या शैक्षणिक वर्षामध्ये अभियांत्रिकी, औषध निर्माणशास्त्र, कृषी पदवी अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी घेतलेल्या या परीक्षेचा निकाल आज रविवार 16 जून रोजी संध्याकाळी 6 वाजता घोषित करण्यात येणार आहे. PCB आणि PCM तसंच कृषी पदवी अभ्यासक्रमांसाठी ही सामायिक प्रवेश परीक्षा घेतली जाते. बहुप्रतीक्षेत असणाऱ्या या परीक्षेचा निकाल आज अखेर जाहीर होणार आहे. यापूर्वी परीक्षा कक्षानं जाहीर केलेल्या संभाव्य तारखेनुसार हा निकाल 19 जूनला जाहीर होणार होता, परंतु परीक्षा कक्षानं निकाल 16 जून रोजीच जाहीर करत आहोत असं अधिकृतरित्या सांगितलंय. या परीक्षेसाठी राज्यातल्या अभियांत्रिकी, औषध निर्माणशास्त्र आणि कृषी अभ्यासक्रमासाठी एकूण 7,25,640 विद्यार्थ्यांनी नोंदणी केली आहे. हा एमएचटी सीईटीचा सविस्तर निकाल www.cetcell.mahacet.org या वेबसाईटवर पाहता येईल. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे साहित्य अकादमी पुरस्कार जाहीर झाले आहेत त्यासंबंधीची. साहित्य अकादमीकडनं यंदाच्या अर्थात 2024 युवा व बालसाहित्य पुरस्कारांची घोषणा करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील नामवंत लेखक भारत ससाणे यांच्या समशेर आणि भूत बंगला या कादंबरीला बालसाहित्य पुरस्कार, तर देवीदास सौदागर यांच्या उसवण या कादंबरीला युवा साहित्य पुरस्कार जाहीर झालाय. साहित्य अकादमीनं युवा साहित्य पुरस्कारासाठी 23 भाषांमधील तरुण लेखकांची तर बालसाहित्य पुरस्कारासाठी 24 भाषांमधल्या लेखकांची निवड केली आहे. या पुरस्काराचं स्वरूप 50,000 रोख रुपये आणि सन्मानचिन्ह असं आहे. तसंच कोकणी भाषेसाठी अद्वैत साळगावकर यांच्या पेंद्याचा समारंभ या पुस्तकाला पुरस्कार जाहीर झालाय. कोकणी भाषेसाठी हर्षा सद्गुरू शेट्टे यांच्या अशिलेम बायुल या कादंबरीला सुद्धा बालसाहित्य पुरस्कार जाहीर झालाय.
पुरस्कार वितरणाची तारीख काही दिवसांनी जाहीर करण्यात येईल असं अकादमीकडनं सांगण्यात आलेलं आहे. या पुरस्काराबद्दल भारत ससाणे यांनी आनंद व्यक्त केलाय. गेली अनेक वर्ष मी बालसाहित्य लिहितोय. या कादंबरीतली पात्र जाणीवपूर्वक निर्माण करून मुलांमध्ये रुजवण्याचा प्रयत्न केल्याचं त्यांनी प्रतिक्रिया देताना सांगितलंय. कुमार आणि किशोर मुलांसाठी विशेष पात्र निर्माण करण्याची इच्छा होती आणि अशा निर्माण केलेल्या पात्राच्या माध्यमातून मुलांना बुद्धिचातुर्याच्या कथा सांगण्याचा प्रयत्न मी समशेर आणि भूतबंगला या कादंबरीतनं केल्याचं ससाणेंनी सांगितलं. तर युवा लेखक देवीदास सौदागर यांनी सांगितलं की घरात पिढ्यानपिढ्या हलाखीची परिस्थिती होती, अजूनही ती फारशी सुधारलेली नाहीये. अशा वातावरणात राहून वाचन लेखनाचा छंद मला जोपासता आला, त्यातूनच जगण्याची गोष्ट उसवणमधून मांडलीये. यासाठी घेतलेल्या कष्टाची नोंद साहित्य अकादमीनं घेतली याचा निश्चितच आनंद आहे. खरं तर एका सामान्य घरातल्या तरुणासाठी ही एक अविस्मरणीय घटना असल्याचं मत भावना सौदागर यांनी व्यक्त केलंय. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे मेट्रो ट्रेनच्या खास सेवेबाबतची. टार्झन the wonder car या चित्रपटात आपण ड्रायव्हरलेस कार बघितली होती. आता अशीच टार्झन मेट्रो बंगळुरू वासियांच्या लवकरच भेटीला येणार आहे. वाहतूक कोंडीसाठी बदनाम झालेल्या बंगळुरू शहरात लवकरच भारतातली ही ड्रायव्हरलेस मेट्रो धावणार आहे. कशी आहे ही मेट्रो आणि तिची काय वैशिष्ट्ये आहेत याची आशुतोषनं सविस्तर माहिती दिली आहे, ऐकूयात.
टार्झन the wonder car चित्रपटात आपण ड्रायव्हरलेस कार बघितली होती. आता त्याच प्रकारे बेंगलोरवासियांच्या भेटीला ड्रायव्हरलेस मेट्रो येते. वाहतूक कोंडीसाठी प्रसिद्ध असलेल्या बेंगलोर शहरात लवकरच भारतातील पहिली ड्रायव्हरलेस मेट्रो धावणार आहे. नुकतेच बँगलोर मेट्रोने याबाबतची घोषणा केली आहे. ही ड्रायव्हरलेस मेट्रो GRV road ते सिल्क रोड मार्गे इलेक्ट्रॉनिक सिटीपर्यंत धावेल. त्यामुळे या मार्गावरील वाहतूक कोंडी कमी होईल आणि प्रवाशांच्या वेळेची बचतही होईल. 2019मध्ये बेंगलोर मेट्रोने 15 ड्रायव्हरलेस मेट्रो गाड्या खरेदी करण्यासाठी चीनमधील कंपनीसोबत करार केला होता. हा करार 15,000 कोटींचा होता. दरम्यान ड्रायव्हरलेस मेट्रोचे 6 डबे बेंगलोरला पोहोचले आहेत. असे असले तरी यासाठी लागणाऱ्या परवानग्या आणि तांत्रिक गोष्टींमुळे जवळपास 6 महिन्यांनी प्रत्यक्षात ही मेट्रो धावणार आहे.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे अमेरिका सौदी अरेबिया पेट्रो डॉलर कराराबाबतची. जागतिक अर्थव्यवस्थेतला एक महत्त्वाचा घटक असलेला America Saudi Arabia petro dollar करार 80 वर्षांनंतर संपुष्टात आलाय. अमेरिकन डॉलरच्या बदल्यात कच्च्या तेलाच्या निर्यातीसाठी या दोन्ही देशांनी 8 जून 1974 रोजी हा करार केला होता. आता या 50 वर्षांच्या कराराला पुन्हा मुदतवाढ न देण्याचा निर्णय सौदीनं घेतलाय आणि त्यामुळे करार संपुष्टात आलेला आहे. पेट्रो डॉलर करार हा अमेरिकेच्या जागतिक वर्चस्वाचा एक महत्त्वपूर्ण भाग होता. या करारानुसार आर्थिक सहकार्य आणि सौदी अरेबियाच्या सैन्य दलाच्या गरजांसाठी संयुक्त आयोगाची स्थापना करण्यात आली होती. पेट्रो डॉलर व्यवस्थेमुळे अमेरिकन डॉलरचा संबंध सोन्याशी जोडणं बंद केलं होतं.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे पुणे पोर्शे कार अपघाताबद्दलची. या अपघातातल्या अल्पवयीन आरोपीला जामीन मंजूर करताना बाल न्याय मंडळाच्या सदस्यांकडनं पुष्कळ चुका राहिलेल्या आहेत असा अहवाल चौकशी समितीनं सादर केलाय. त्यानुसार आता मंडळावरल्या सदस्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. 4 ते 5 दिवसात त्यांना झालेल्या चुकांबाबत स्पष्टीकरण देण्याचा आदेश देण्यात आलेला आहे. बाल न्याय कायद्यातील तरतुदींनुसार ही समिती स्थापन करण्यात आली होती. समितीनं आपला 100 पानी अहवाल सादर केला असून त्यानुसार ही नोटीस बजावण्यात आलेली आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे टीम इंडियातल्या घडामोडींच्या चर्चेची. टीम इंडिया सध्या T20 world कपसाठी अमेरिका आणि वेस्ट इंडिजच्या दौऱ्यावर आहे. पण याच दरम्यान शुभमन गिल यानं कर्णधार रोहित शर्मा याला इन्स्टावर अनफॉलो केल्याची बातमी आलेली आहे. या दोघांमध्ये काहीतरी बिनसल्याची चर्चा सध्या रंगतीये. पण नेमकं असं काय घडलंय ऐकूयात प्रणालीकडनं.
USA आणि वेस्ट इंडिज इथं सध्या T20 world cup सुरू आहे. पण याच दरम्यान शुभमन गिल आणि टीम इंडियात काहीतरी बिनसल्याच्या चर्चांना उधाण आलंय. खरं तर गिलची या T20 world कपसाठी भारतीय संघात निवडच झाली नव्हती, पण तो स्टँड बाय खेळाडू म्हणून टीम इंडियासोबत USAला गेला होता. मात्र आता त्याला आणि आवेश खानला मायदेशी परत पाठवण्यात आलंय. यानंतर मात्र विविध चर्चांना उधाण आलंय. T20 world कपमधील भारताच्या सामन्यांसाठी स्टँड बायमधील खेळाडू रिंकू सिंग, आवेश खान, खलील अहमद हे स्टेडियममध्ये दिसत होते. मात्र सर्वांमध्ये शुभमन गिल कुठंच दिसला नव्हता. याच दरम्यान आता त्याला आणि आवेशला मायदेशी पाठवल्यानं त्यामागील नक्की कारण काय अशी चर्चा आहे. काही मीडिया रिपोर्टनुसार गिलला मायदेशी पाठवण्यामागं शिस्तभंगाचं कारण आहे. तो भारतीय संघापासून वेगळा राहत होता असंही सांगितलं जात आहे. मात्र शनिवारी आलेल्या आणखी एका रिपोर्टनुसार गिलला मायदेशी पाठवण्यामागे शिस्तभंगाचं कारण नाहीये. तसेच यापूर्वी क्रिकबजनं दिलेल्या वृत्तानुसार पहिल्या फेरीत दुखापतींसाठी खबरदारी म्हणून दोघेही टीम इंडियासोबत होते. कारण जर संघातील एखाद्या खेळाडूला दुखापत झाली असती तर त्यांना त्वरित अमेरिकेत पाठवणं कठीण झालं असतं. त्यामुळे या दोघांनाही 14 किंवा 15 जूनपर्यंत संघासह थांबण्यास सांगण्यात आलं होतं. त्यानंतर आता हे दोघे पुन्हा भारतात परतले. पण याच दरम्यान आता अशी माहिती समोर येते की गिलने रोहित शर्माला इंस्टाग्रामवर अनफॉलो केलंय. यावरूनच टीम इंडिया आणि शुभमन गिल यांच्यात सर्व काही ठीक नसल्याच्या चर्चा होत आहेत. आता या सर्व बातम्यांमध्ये किती तथ्य आहे हे येणारा काळच ठरवेल.
पॉडकास्टची शेवटची आणि सातवी बातमी आहे मनोरंजन विश्वातली. कहो ना प्यार है, गदर यांसारख्या सुपरहिट चित्रपटांमधनं अमिषा पटेलनं बॉलिवूडमध्ये दणक्यात पदार्पण केलं होतं. पण तिचं करिअर नुकतंच सुरू झालं असताना तिला चित्रपट निर्माते संजय लीला भन्साळी यांनी एक अजब सल्ला दिला होता.
तू आता रिटायर व्हायला हवंयस असं त्यांनी अमिषाला सांगितलं होतं. भन्साळींच्या या सल्ल्यानं अमिषा चक्रावून गेली होती. बॉलिवूड हंगामाला दिलेल्या मुलाखतीत तिनं हा किस्सा सांगितलाय. संजय लीला भन्साळींनी गदर पाहिल्यानंतर मला एक पत्र पाठवलं होतं. या पत्रात त्यांनी माझं कौतुक केलं होतं. त्यानंतर आमची एका कार्यक्रमातही भेट झाली होती. या भेटीत अमिषा तुला रिटायर व्हायला पाहिजे आता असं ते मला म्हणाले होते. मी एकदम गोंधळून गेले आणि का असा प्रश्न विचारला. त्यावर तू 2 सिनेमातून जे काही मिळवलंयस ते मिळवण्यासाठी लोक आयुष्यभर प्रयत्न करतात पण मिळवू शकत नाहीत. त्यामुळे तुला आता अजून काय हवंय अशा शब्दात त्यांनी उलट माझं कौतुकच केलं होतं. त्यावेळी माझं फार वय नव्हतं, त्यामुळे ते काय बोलतायत ते मला कळत नव्हतं. मी इंडस्ट्रीत नवीनच होते असं अमिषानं सांगितलंय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Amit Ujagare. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲपवर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.